नमस्कार, क्रांतिकारी जेबीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी विश्वास मोहिते. आता येथे ती अकोला जिल्ह्यातून बातमी, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मातंग समाजाच्या दिव्यांग व्यक्तीच्या पत्नीला अमानुषपणे अशी मारहाण करण्यात आलेली आहे. त्या विभागातल्या पोलीस खात्याने मात्र किरकोळ तक्रार दाखल करून मातंग समाजाची क्रूर चेष्टा केल्याची घटना घडलेली आहे. आमचे प्रतिनिधी रामचंद्र नावकार यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की मातंग समाजातील दिव्यांग व्यक्तीच्या पत्नीला अमानुषपणे अशी मारहाण करण्यात आलेली आहे. संबंधितांवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मातंग समाजाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. बाळापूर तालुक्यातील ही घटना आहे. मातंग समाजाच्या दिव्यांग व्यक्तीच्या पत्नीला अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. आताची मोठी बातमी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रात चाललंय काय, असा प्रश्न या निमित्तानं मातंग समाज विचारतो आहे. अकोला जिल्ह्यातून बातमी आहे. बाळापूर तालुक्यात मातंग समाजाच्या दिव्यांग व्यक्तीच्या पत्नीला अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. त्या विभागातील पोलिसांनी मात्र किरकोळ स्वरूपात तक्रार दाखल करून घेऊन मातंग समाजाची बोळवण केलेली आहे. एवढंच नव्हे तर मातंग समाजाची क्रूर चेष्टा केलेली आहे. गृहमंत्री महोदय, याकडे तात्काळ लक्ष द्या आणि मातंग समाजाच्या त्या महिलेला न्याय देण्यासाठी त्या विभागाच्या पोलीस अधीक्षकांना एक योग्य त्या सूचना आणि आदेश द्या, अशी मागणी मातंग समाजातून केली जाते. तिरंगा रक्षकसाठी रामचंद्र नावकार, अकोला.